पोटच्या मुलानेच केला आईचा खून सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांनी घटनेचं गांभीर्य ओळखून स्टाफसह तासाभरात आरोपी मुलास खेतलं ताब्यात दहिवडी पोलिसांची पुन्हा एकदा तत्पर कारवाई पाहुया सविस्तर बातमी आई आणि मुलाच्या प्रेमळ नात्याला क्रूरतेची काळीमा फासणारी घटना माड तालुक्यातील पिंगळी बुद्रुक येथे घडली विशाल आनंदराव जाधव वयवर्ष चौतीस हा रोज दारू पिऊन घरी यायचा शुक्रवारी रात्री देखील तो दारू पिऊनच घरी आला होता पावणे वाजण्याच्या सुमारास त्याने घरी येऊन आईला जेवायला मागितलं आई त्यावेळी झोपली होती म्हणून आईने त्याला हाताने घेऊन खा असं सांगितलं आई असं म्हणताच डोक्यात नशा असलेल्या त्याने आईसोबत भांडायला सुरुवात केली यावेळी झालेल्या वादात त्याच्या मस्तकाच्या नसानसात दारू पूर्णपणे भिंडली होती त्यामुळे त्याने जन्मदात्या आईवर हात उचलण्याचं धाडस केलं घरात असलेला पाण्याचा हंडा घेऊन आईच्या डोक्यावर त्यानं जोरदार सलग प्रहार केले प्रहार एवढे जबरदस्त होते की त्यात त्या, -त्या जन्मदात्रीच्या डोक्याला गंभीर इजा झाली हा प्रकार दहिवडी पोलिसांना कळताच सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांनी आपल्या सहकाऱ्यांसह तात्काळ घटनास्थळी धाव घेतली त्यांनी गंभीर जखमी झालेल्या संगीता आनंदराव जाधव वयवर्ष अठ्ठेचाळीस यांना दहिवडी येथील ग्रामीण रुग्णालयात उपचारार्थ दाखल केलं ग्रामीण रुग्णालयातून त्यांना सातारा येथील जिल्हा रुग्णालयात हलवण्यात आलं मात्र सातारा येथे संगीता जाधव यांना मृत घोषित करण्यात आलं दहीवडी पोलिसांनी जन्मदात्या आईच्या डोक्यात हांड्यानं वार करणाऱ्या नराधम मुलास तासाभरातच ताब्यात घेतलं ही घटना घडल्यानंतर उपविभागीय पोलीस अधिकारी अश्विनी शेंडगे यांनी भेट दिली माणुसकी आणि आई मुलाच्या नात्याला काळी माफासणाऱ्या या घटनेनं संपूर्ण माण तालुक्यात हळहळ व्यक्त होते नमस्कार मी सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे दहिवडी पोलीस स्टेशन दहिवडी पोलीस स्टेशन हद्दीमध्ये आ, काल दिनांक दहा एक दोन हजार पंचवीस रोजी रात्री उशिराच्या सुमारास एक घटना घडलेली आहे यामध्ये जन्मदात्या आईचाच त्याच्या मुलाने निर्गुण खून केलेला आहे या घटनेची हकीकत अशी आहे की यातील आरोपी मुलगा नामे विशाल आनंदराव जाधव हा दारू पिऊन घरी आल्यानंतर त्याने त्याची आई जी मयत आहे संगीता आनंदराव जाधव हिला जेवण मागितले त्यावेळेस आई या आईने मुलगा दारू केलेला आहे त्यामुळे तू तुझ्या हाताने जेवण घे असं सांगितल्यानंतर या मुलाने या आईला शिरीगड आणि मारहाण करण्यास सदरचा वाद इतक्या टोकाला गेला की त्या मुलाने स्टीलच्या हंड्याने या स्वतःच्याच आईच्या डोक्यामध्ये जबरी प्रहार केला आणि त्यामध्ये ही महिला म्हणजेच या महिता मैयत महित, संगीता जाधव ही या गंभीर जखमी झाल्या त्यांना पहिल्यांदा देवडी येथील ग्रामीण रुग्णालय त्यानंतर सातारा सिव्हिल येथे नेल्यानंतर मृत घोषित करण्यात आले या अनुषंगाने देवडी पोलीस ठाण्यामध्ये खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे यातील जो संशयित आरोपी आहे विशाल आनंदराव जाधव हा याने गुन्हा केल्यानंतर तो लपून बसलेला होता त्याला आम्ही अवघ्या या घटनेच्या नंतर एक तासामध्ये लपून बसलेल्या ठिकाणावरून ताब्यात घेतलेला आहे त्याची पुढील अटकीची कार्यवाही त्याचबरोबर त्याला माननीय न्यायालयामध्ये आम्ही मुदतीत हजर करीत आहोत सदरची ही संपूर्ण कामगिरी सातारा जिल्हा पोलीस अधीक्षक श्री समीर शेखसर अपर पोलीस अधीक्षक वैशाली कडूकर मॅडम डीवाय वाई अश्विनी शेंडगे मॅडम यांच्या पकडण्याकरिता मी स्वतः त्याचबरोबर आमचे दुय्यम अधिकारी यशवंत जामदार त्याचबरोबर गाडवे मेजर त्यानंतर दडस मॅडम चालक खाडे मेजर अशा सर्वांनी मेहनत घेऊन त्याला ताब्यात घेऊन अटक केलेली आहे